भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा म्हात्रे अशी लढत होईल असं सध्या तरी दिसतंय. मात्र ही लढत तिरंगी व्हावी अशी भाजपाची इच्छा आहे. भारतीय जनता पार्टीने ठरवून टाकलेलं आहे की या मतदारसंघामध्ये आपल्याला तिसरा उमेदवार उभा करावा लागेल आणि तिसरा उमेदवार हा बाळ्यामामा म्हात्रे यांची मतं खाण्यासाठी असेल. त्याचबरोबर भिवंडी शहरामधून दोन मुस्लिम उमेदवार हे उभे केले जातील, तेही मुस्लिम समाजाची मतं खाण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे खरं तर भाजपची जी रणनीती आहे ही गेल्या अनेक दिवसापासनं कार्यान्वित झालेली आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी रणनीती आखलेली आहे आणि त्याच रणनीतीनुसार सर्व जर साई झालं तर कपिल पाटील यांना त्याचा फायदा होईल. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे हे रिंगणात उतरल्यानंतर जी निवडणूक जी अटीतटीची व्हायला पाहिजे तशी ती न होता किंवा तशी ती करून न देता ती लढत ही तिरंगी झाली पाहिजे. बाळ्यामामा म्हात्रे विरुद्ध कपिल पाटील अशी लढत न होता त्याच्यामध्ये तिसरा उमेदवार टाकून, म्हणजे तो अपक्ष उमेदवार असेल किंवा इतर पक्षातून तो असेल, तो उमेदवार टाकून ही लढत तिरंगी करावी किंवा तिरंगी व्हावी अशी इच्छा भाजपाची आहे. आणि त्यानुसार जर सगळं काही घडलं तर मात्र कपिल पाटील यांना त्याचा फायदा होईल.